पैसा जपून वापरा. मी 31 वर्ष झाले मला महाराज झालेला, मी अजून पाण्याची बाटली विकत घेतली नाही. इथं राहिली तीच एक न्यायची, गेला दिवस. पैसा दानात घालायचा, पैसा मानात घालायचा नाही. हा, गरीबाच्या मुलाचं ऍडमिशन आणलं, मदत करा. गरीबाचं पेशंट आहे, मदत करा. एखादी मुलगी CET pass झाली, तिच्या ऍडमिशनला मदत करा, ती गरज आहे. नको तिथं 50,000चे मोबाईल आणि चड्डीला चैन नाही, सारखं बोट चालित. काय वाचिते शिळी गाव नाही बोकडे एक नाही. एक, अंगातली ताकद जपून वापरा, मान्य. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. तीन, आयुष्यातली वेळ जपून वापरा. आणि चार, कुणालाच घाबरू नका, काळाला घाबरा. आणि तुम्हाला सगळे माफ करतील, काळ माफ करणार नाही. तुम्हाला जेवढी पाप करायची ना दणकून करा, पण इथून जाताना हिशोब देऊन जायचं एवढं ध्यानात ठेवा. पाप करा, तुम्हाला जेवढी जनता लुटता येईल तेवढी लुटा. तुम्ही लुटायसाठीच आलेत हा ना. तुम्हाला जेवढ्या मजा करायच्या ना, प्या, मुता, मरा, पण जाताना हिशोब आहे. गुडघे गेले जाणारच भाऊ. तमाशात बायांना खडे किती आणले. तुम्ही वृद्धाश्रमात जाऊन पहा, हे अजून शेतकऱ्याचा बाप वृद्धाश्रमात नाही. नाही नाही, हे सगळे सर्व्हिसवालेच आहेत वृद्धाश्रमात. 20 खाय, 30 खाय, 40 खाय, सईची ईज घे, पेनानं परत पेन फिरवायची 32 घे. हेच रिटायर झाले होते तिथे. भेटायला जर गेले ना तुम्ही जाऊन पहा कधी कधी, ते आपल्याला ओळख करून देतात. मी विस्तार अधिकारी होतो. त्याला सांगायची लाज नाही वाटत, मा एवढा विस्तार झाला का काय. मी अभियंता होतो. आता एक मुलगा इंजिनियर केला, तो सासरवाडीला गेला. एक मुलगी कॉलेजला गेली, आलीच नाही, मोकळा झाला. पहिली बायको मेली म्हणून दुसरी केली, ती पेन्शन घेऊन गेली, पुरा मोकळा झाला. आणि मग तो दिंडीत आमच्या बोकांडी आला.
आला तर आला, आमच्याही दोन दिंड्या करून दिल्या, म्हणजे बोंग्याच केला. कोणाला घाबरू नका. खा तुम्ही, पण संस्था खायची आहे ना, त्याला सगळं ठाणा. पण सभासद माफ करतील, संचालक माफ करतील, पण यम तुझ्याकडून रुपया ना रुपया वसूल करून घे.